देवाचं चिंतन केलं माणूस वाया गेला असा एकही माणूस नाहीये. इथं जेवढ्या काही मायमावल्या बसलेल्या मायानो, खरं सांगा, खोटं बोलू नका. एखादी तरी बिचारी अशी असेल ना, तिचा नवरा दारू पेत असेल, हात वर करा बरं. अरे बापा रे, मावशी थांबा, ते बावळं इकडं बसेल असेल तर तुम्हाला हानत हानत घरी नेईल बरं, अजिबात हात वर करू नका. फक्त तुम्ही माझ्याकडे पहा, ऐका ना, मला माहित आहे कोणत्या मायमाऊलीचा नवरा दारू पितो. मी मानसशास्त्राचा तज्ञ आहे हो. कोण माणूस कुचका आहे, कोण माणूस पैसे घेतले परत देत नाही, कोण माणूस माघारी शेण खातोय, सगळं मी चेहरा पाहून सांगू शकतो. दररोज माणसातच आहे महाराज मी, त्यांना नका घेऊ. मग माया खरं सांगा, तुम्हाला असं वाटतं नाही तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी? मान सुद्धा नका आलू, कॅमेरे चालू आहे, <laughs> फक्त माझ्याकडे पहा तुम्ही. असं वाटतं ना तुम्हाला तुमचा नवरा दारू सोडावं? मी मी सांगतो त्या मंत्राचा फक्त दोन महिने जप करा. कॅमेरे सगळे लक्ष देऊन ऐका, ही काही भोंदूगिरी नाही चालली, बुवाबाजी नाही चालली, काही अंधश्रद्धा नाही, लाईव्ह बोलतो मी तुम्हाला. मी सांगतो त्या मंत्राचा दोन महिने जप करा. तुमच्या नवऱ्यानं जर दारू नाही सोडली तर हा पुरुषोत्तम पाटील नारदाच्या गादीहून सांगतो मी, kirtan करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. काही माय मावले तर म्हणतील भाऊ बाकीचं kirtan राहू दे, माय पहिला मंत्र सांग, काय घ्यायचं ते घे बाबा, पण पाय. आणि दारू कशानं सुटत नाही ना, कोणत्या डॉक्टर कोण, ना कोणत्या बाबा कोण, ना कोणत्या राखीनं, कोणत्या इंजेक्शन. तुम्हाला असं वाटतं की इंजेक्शन दारू सुट्टी? अहो आमच्या गावचे बावळे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले त्या साताऱ्याला, हे पेतपेतच गेले अण्णा तिथपर्यंत. पन्नास हजाराचं इंजेक्शन टोचलं आणि हे पेतपेतच घरी आले, दारू सुटली. आणि इंजेक्शनानं जर दारू सुटली असती तर इथं बसणाऱ्या माझ्या प्रिय बेवड्यांनो, तुमच्या बायकाने झोपीत इंजेक्शन दिले असते, मेल्या दारू पितो का तू, असते कोचून झोपीत. बाराशे रुपयाचं रेमडेसिवीर संकट काळामध्ये आपण पन्नास हजाराला घेतलं का नाही? घेतलं का नाही? साठ साठ हजाराला घेतलं. तुमच्या बायकायनं कानातलं नाकातलं सगळं मुलं असतं, मेल्या दारू पितो का? पन्नास हजाराचं इंजेक्शन लाखानं आणलं असतं, झोपीत घातलं, मेल्या दारू पे इंजेक्शनानं दारू सुटत नाही. मग माया हो, तुम्हाला असं वाटतंय ना बाकी सगळं kirtan विसरू द्या, एवढं वाक्य ध्यानात ठेवा. तुम्हाला असं वाटतंय ना तुमच्या नवऱ्यानं दारू सोडावी, मी सांगतो त्या मंत्राचा दोन महिने जप करा. मी काही दुसऱ्या संप्रदायाचा माणूस नाही, मी संप्रदायाचा म्हणजे वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. आणि संप्रदायामध्ये आमच्या फक्त एकच मंत्र आहे, रामकृष्ण हरी. कोणता मंत्र आहे? सकाळी स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत मायमावल्यानं तुमच्या तोंडाला काहीच काम नाही, हाताला पायाला डोळ्याला काम आहे. उद्यापासून फक्त श्रद्धेनं करा, एक रुपया ॲडव्हान्स नको तुमच्याकडून मला.
दारू सुटल्यानंतर काय तुम्हाला दोन चार एकर माझ्या नावावर करायची, तुम्ही नंतर आमच्या चौधरी महाराजांना फोन केलं ते मला भेटतील, मी आपण करून घेऊ ते, पण अगोदर एक रुपया नाही. स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत उद्यापासून करून तर बघा, याला काही पैसे नाही लागत, फक्त श्रद्धेनं म्हणा, पांडुरंगाची मूर्ती समोर आणून फक्त म्हणा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. असं जर एक तास भजन केलं माया होतं पाच हजार वेळेस नामस्मरण होतं. आबा किती वेळेस होतं? पाच हजार वेळेस. आणि स्वयंपाक तुम्हाला दोन टाइम करावा लागतो माया, सकाळचं एकदा आणि संध्याकाळचं एकदा. मग सकाळचं पाच हजार, संध्याकाळचं पाच हजार, नामस्मरण किती झालं माया हो? किती? दहा हजार नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद होईल महाराज. काय होईल तो? आणि तो प्रसाद तुम्ही एक नंबरच्या बेवड्याला फक्त श्रद्धेनं दोनच महिने खाऊ घाला, त्यानं जर नाही दारू सोडली तर मी कीर्तन करायचं सोडून देईल. तुम्ही म्हणसाल महाराज एवढं ठाम तुम्ही का बोलता? तुम्हाला पुरावा देतो. लगेच महाभारतात जाऊन परत भारतात येऊ आपण. ऐका, भीष्माचार्य सिरपंजरी पडलेले, हस्तिनापूरचे राजे झाले पाची पांडव. भगवंत द्रौपदी मातेला पाची पांडवाला भीष्माचार्यांकडे घेऊन गेले. भीष्माचार्य हस्तिनापूरचे राजे झालेले कोण? पाची पांडव. त्यांना धर्माचं ज्ञान सांगा. आणि धर्माचं ज्ञान सांगत असताना द्रौपदी असली, भीष्माचार्यांना राग आला. द्रौपदी, पाच पतिव्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आहे तू, हसण्याचं कारण काय? द्रौपदीने हात जोडले, बाबा मला माफ करा, क्षमा करा, आज तुम्ही माझ्या नवऱ्यांना धर्माचं ज्ञान सांगता, राजधर्म, स्त्रीधर्म, योग धर्म, त्यावेळेस तुमचा धर्म कुठे गेला होता बाबा? ज्यावेळेस भर सभेमध्ये दुःशासन माझी साडी फेडत होता. भीष्माचार्यांच्या डोळ्याला धारा लागल्या आणि भीष्माचार्य द्रौपदीला सांगतात, द्रौपदी त्याही वेळेस तुला वाचवायची इच्छा होती माझ्या अंतकरणामध्ये, त्याही वेळेस तुला मदत करण्याची इच्छा होती माझ्या अंतकरणामध्ये, पण द्रौपदी सांगू का तुला, मी दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यामुळे माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. काय झाली होती? अरे मग दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यानंतर भीष्माचार्यासारख्या महात्म्याची बुद्धी जर भ्रष्ट होऊ शकती तर नामरूपी प्रसाद खाल्ल्यानंतर भ्रष्ट झालेल्या बेवड्याची बुद्धी का चांगली होणार नाही महाराज? तुम्ही उद्यापासून सुरू करा. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकी, म्हणून महाराज सांगतात राम राम स्मरा आधी लाहो करा गाठ घाला मुळबंदी. बाकीचं काय सांगितलं? काहीच नाही सांगितलं साधू संतांनी. न लगे तीर्थाचे भ्रमन, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. आणि हे जर कोणामुळं प्राप्त होत असेल तर ते फक्त संतांमुळं प्राप्त होत आहे. म्हणून तुकोबराय देवाला विनंती करतात, मागता देवा त्या संताच्या स्वाधीन माझं जीवन कर. आणि प्रत्येक साधूने जीवनामध्ये सर्वात मोठं जर काम काय केलंय, बीज. तुम्ही सर्व शेतकरी बांधव आहात. एखाद्या माणसाकडे दहा बारा म्हशी आहे, म्हशी घेऊन शेतामध्ये गेला, आपली म्हैस दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊ नये म्हणून आपण म्हशीला काय म्हणतो? हल्या हो. हा शब्द आहे तुमच्याकडं का दुसरा आहे? दिवसभर हल्या हो हल्या हो हल्या हो हल्या हो करतं, रात्री घरी येतं, म्हशी बिशी बांधतं, दूध बीत काढतं, डेरीला दूध नेऊन घालतं, जेवण करतं आणि झोपतं. दिवसभर हल्या हो हल्या हो करणारा माणूस रात्री झोपीत सुद्धा हल्या हो करतो का नाही हो? याचं कारण काय? दिवसभर कशा चिंतन केलं त्यानं? म्हशीचं चिंतन दिवसभर केलं तर संध्याकाळी त्याला <laughs> सुधर. अरे दिवसभर मोबाईलमध्ये बटणं घालू, हात घा बोटं घालू घालू काही काही पोर रात्री झोपीत बी असं असं करतात. दिवसभर तेच केलंय ना, संस्कार येते. मग अनादिकालापासून करत आलेले संसार एवढ्या सहजासहजी कसा खोटा वाटेल? हे खोटं वाटतं. अजून सोपं उदाहरण सांगतो. पूर्वी माझ्याकडे गाडी नव्हती, त्यावेळेस मी एस टीने प्रवास करायचो. नाशिक जिल्ह्यात एका ठिकाणी kirtan संपलं आणि झोपण्याची व्यवस्था केली माझी. ते म्हणे महाराज रात्रीची गाडी नाही, सकाळी आठ वाजता पहिली गाडी आहे. मी आपलं कपडे वगैरे काढले, लुंगी लावली आणि झोपायला गेलो. माझ्या अगोदर त्या घरमालकाचं पोरगं तिथं बाजीवर बसलेलं होतं आणि ते रात्री दोन वाजता असं असं करत होतं आबा. मी म्हणलं रात्री दोन वाजता कोणत्या देवाचं भजन करत असेल? मला थोडं डाऊटच आला, पण म्हणलं जाऊ दे, आपण थकलेलो आहे. मी झोपलो. सकाळी पाच वाजता मी स्वच्छालयाला उठलो तरी त्याचा हाच दणका चालू होता. मग तर माझी श्रद्धा एवढी वाढली मुरलीधर दादा, मी पहिलं आंघोळ केलं आणि त्याच्या वडिलाचं दर्शन घेतलं. म्हणलं धन्य माता पिता तयाचिया. म्हणलं का हो दादा, रात्री एक वाजापासून सकाळी पाच वाजायला तुमचं पोरगा असं असं करत होतं. <laughs> किती धार्मिक आहे हो, किती भाग्यवान बाप आहे. तो बाप माझ्याकडे पाहायचा ना हसायचा, म्हणे महाराज माझं पोरग माझं छे छे तसल्या भानगडीत नाही. म्हणजे आपण जी करतोय भानगड वाटते लोकायला महाराज. म्हणजे लोक महाराज लोकायला काय समजतात हेच मला कळत नाही. अरे बाबा हो, धोत्र घातल्या शेंड्या घातल्या म्हणजे आम्ही पागल नाही रे. अख्खा महाराष्ट्र पागल केलाय आम्ही. हे तुम्ही पागल म्हणूनच आले ना. कोणाच्या याला जाता सभेला एवढे तुम्ही फुकट जाता का? नाही जात. हे तुम्ही परमार्थासाठी पागल झाले, ज्ञानोबराय तुकोबरासाठी पागल झाले म्हणूनच आलेले आहे ना. तो म्हणे महाराज माझं पोरग त्यातलं नाही. म्हणलं मग रात्री एक वाजापासून सकाळी पाच वाजायला तुमचं पोरग असं असं का करत होतं? <laughs> त्याच्या बापानं जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणे महाराज आत्ता दहा बारा दिवस झाले आमच्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं म्हणे. काय म्हणला बाप? आत्ता दहा बारा दिवस झालं ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं म्हणे महाराज, आणि जेव्हापासून पोरग सरपंच पदाला पडले तेव्हापासून झोपीत बी अस. आता दहा बारा दिवसाचं इलेक्शन जर तुम्हाला रात्री पाया पडायला लावत असेल तर अनादिकालापासून करत आलेले संसार एवढा सहज सहजी. पण संसाराचं वर्णन करत असताना महाराज सांगतात दुःख बांधवडी आई हा संसार सुखाचा विचार. म्हणून एवढा सुंदर नरदेह प्राप्त झालाय. महाराज सांगतात माणूस जन अनमोल रे, मिट्टी में ना खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. एकदाचे गेलेली सत्ता परत मिळेल, गेलेला पैसा परत कमावता येईल, गेलेली बायको परत मिळेल, गेलेले पद परत घेता येईल, गेलेली जमीन परत घेता येईल, पण मायबाप life is not once more. किती जरी पैसे खर्च केले ते एक मिनिटाचं आयुष्य भेटत नाही बरं. दोन दोन कोटी रुपयाच्या बॅगे घेऊन लोक डॉक्टरच्या दारात उभे होते कोरोनाच्या काळामध्ये. डॉक्टर साहेब ऑक्सिजन द्या हो, नाही ऑक्सिजन भेटलं. पैशानं माणसं जगत नाही, सत्तेनं माणसं जगत नाही, आणि ओळखीनं सुद्धा माणसं जगत. आणि पैशानं जर माणसं जगले असते ते मोठे मोठे बोके मेलेच नसते, आपल्यासारखे गरीबच मेले असते महाराज. तिथं वशिलाच ठेवला नाही दैवान कोणाचाच. ज्याचं आलं त्याला, मग कीर्तनकार असो, गायक असो का वादक असो, काही लोक म्हणतात महाराज अर्ध्या तासाच्या आत जर पेशंट संभाजीनगरला गेला असता ना वाचला असता. अरे बाबा, डॉक्टर जवळ असून पेशंट वाचत नाही. तीन मित्र होते, रस्त्यानं चालले, पल्सर गाडी ऐंशीच्या स्पीडनं गाडी आहे आणि समोरासमोर ट्रकची त्यांची धडक झाली. मग सर्वात जास्त कोणाला लागलं पाहिजे, पुढच्याला, मधल्याला का मागच्याला? हा असू दे असू दे. समोरासमोर धडक झाल्यानंतर पुढच्याला लागलं पाहिजे, मधल्याला का मागच्याला? पुढच्याला, कारण की तो समोर धडकला. पण नशीब पा, पुढच्याला काहीच होत नाही, मागचं उडून शेतात पडतं त्यालाही काही लागत नाही, आणि मधलं मेल्याशिवाय राहत नाही. आता इथं काय लावणार आहे तुम्ही? इथं फक्त एवढंच लावायचं, ज्याचं आलं त्याला जावं लागतं. ए मन मुसाफिर तुझे जाना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. जाण्याच्या अगोदर सावध व्हा. देह जाणार जाणार असे काळोबा खाणार, देह जाणार जाणार असे काळोबा खाणार, देह जाणार जाणार असे काळोबा खाणार, देह जाणार जाणार असे काळोबा खाणार,
देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार,
देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार,
देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार,
जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार, देह जाणार
जाणार शिकाळो बखानार. देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार. देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार. देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार. देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार.
देह जर सावध व्हा गड्यानो, कल करे सो आज करो, आज करे सो अभी. शुभस्य शीघ्रम, चांगल्या गोष्टीला वेळ नका वाया घालू. बरवे झाले आजीवरी नाही पडिलो मृत्यूच्या हरी वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. उर्वरित काळ देवाच्या चिंतनामध्ये घाला. चोवीस तास देवानं तुम्हाला दिलेले, त्यातले तेवीस तास राजकारण करा, त्यातले तेवीस तास व्यवसाय करा, धंदा करा, शेती करा, उद्योग करा, व्यवसाय करा, पण एक तास माझ्या देवासाठी देत चला. तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या, तो तुमच्यासाठी वेळ देईल. तुम्ही जर त्याच्यासाठी वेळ नाही दिला तर तो तुमच्यासाठी वेळ देणार. तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून, त्याच्या अगोदरचे सर्व प्रमाण वाचा. सोडविना राजा, सोडविना बंधू, सोडविना माय, सोडविना बाप, सोडविना कामिनी, म्हणजे बायको सुद्धा सोडवणार नाही. मग सोडवणारा जर देव आहे त्याच्यासाठी वेळ काढा. करा रे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका लागून या पाया विनवितो तुम्हाला करे टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणू वेळोवेळा. हा सुख सोहळा तुकोबराय सांगतात, विनवितो सकळ जना कर जोडून थोर लहाना दानी तुले द्या मजदिना म्हणे तुके या बंधू राम म्हणा. देवाचं चिंतन करा, खूप चांगला आहे माझा देव. त्याच्या पहिल्या चरणामध्ये माझ्या तुकोबराय सांगतात, मागणे ते एक तुझ प्रती आहे. ए देवा, एक मागणं आहे तुझ्या प्रती, देशील तरी पाहे पांडुरंगा. हे बघ, विचार कर. <laughs> काही ठिकाणी जगद्गुरु तुकोबराने हक्कानं मागितलेलं आहे, हीच दान दे का, ही चकारात्मक मागणी आहे. पण या ठिकाणी जगद्गुरु तुकोबराय देवाला असं जास्त फोर्स करत नाही. हे बघ, आमंत्रण दोन प्रकारचं. ओ ओ दादा, आमच्या पोरीचं लग्न आहे, तुम्ही जर जात असाल त्या रस्त्याने भेट देऊन जा. काही म्हणतात ओ लग्नाला यावं लागतं बरं तुम्हाला, आणि काही लोक सांगतात हे बघा तुम्हाला आमच्या लग्नाला यावंच लागतं. ही चकारात्मक मागणी, बरोबर आहे का नाही? या ठिकाणी जगद्गुरु तुकोबराय थोडं म्हणतात, हे बघ देशील तर बघ, माझा काही जास्त आग्रह, जमलं तर काढा वेळ, नाही तर आमचं काही तसं म्हणणं नाही, बरोबर आहे का नाही? देशील तरी पाहे पांडुरंगा, पण काय पाहिजे तुम्हाला? या संतासी निर्वी हेची मज देई, अनेक दुजे काही न मागे तुझ. ऐका ना दादा, जगद्गुरु तुकोबरायसारखा संत, जगद्गुरु तुकोबरायसारखा महात्मा, जगद्गुरु तुकोबरायसारखे योगी, ते सुद्धा संताची संगत मागतात. मी तर नेहमी सांगत असतो महाराज, हा सर्व जर समाज एकत्रित आला महाराष्ट्रातला तरुण मुलगा, तरुण जेवढ्या काही तरुण आहे त्यांनी जर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराची सांगड बांधली ना, तर मी तुम्हाला नारदाच्या गादीहून सांगतो, भविष्यात पाच वर्षात महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. खरं सांगतो तुम्हाला. कारण या समाजाला संघटित ठेवण्याचं काम, या समाजाला जातीवादापासून दूर करण्याचं काम, या समाजाला व्यसनापासून दूर करण्याचं काम, या समाजाला एका छत्राखाली आणण्याचं काम जर महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोणी केलं असेल तर ते मी फक्त सांगतोय ज्ञानोबराय तुकोबरायांनी केलं. काही लोक भाषण करत असताना बोलतात की महाराष्ट्र यानं घडवला, महाराष्ट्र त्यानं घडवला, महाराष्ट्रावर याचे उपकार आहे, महाराष्ट्रावर त्याचे उपकार आहे. पण मी नारदाच्या गादीहून सांगतो गड्यावर तुम्हाला, महाराष्ट्रावर जर खरे उपकार कोणाचे असेल तर फक्त आणि फक्त माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचे गड्यानो. मी त्याही वेळेस बोललो होतो आमच्या मुख्यमंत्री महोदयांना, ज्यावेळेस देशामध्ये संविधान नव्हतं त्यावेळेस माझ्या ज्ञानोबरायची ज्ञानेश्वरी या महाराष्ट्रामध्ये होती. ज्यावेळेस देशामध्ये संविधान नव्हतं तेव्हा सुद्धा माझ्या तुकोबरायचा गाथा होता. अरे आता शाळा आहे, आता कॉलेजेस आहे, आता I T park आहे, आता मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटी आहे, आता एवढे मोठे मोठे विद्यापीठ आहे. पण ज्या काळामध्ये कॉलेजेस नव्हते, शाळा नव्हत्या, युनिव्हर्सिटी नव्हत्या, कॉन्व्हेंट नव्हते, I T park नव्हते, त्या काळामध्ये लिहिलेली ज्ञानेश्वरी, त्या काळामध्ये लिहिलेला गाथा आता <laughs> चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा वाचता येत नाही महाराज. ज्ञानेश्वरीतल्या दहाव्या अध्यायातल्या पहिल्या दहा ओव्या जर कोणी न चुकता वाचून दाखवल्या तर आपण त्याला सलाम करू महाराज. खरं सांगतो तुम्हाला, एवढं सोपं नाहीये. लोक म्हणतात ज्ञानोबरायांनी असं केलं, ज्ञानोबरायचे चमत्कार खोटे. जाऊ द्या, रेड्याच्या मुखी वेद बोलवले, नका म्हणू, तुम्हाला काही घेणं देणं नाही. पण ऐका, वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञानोबरायला छप्पन्न भाषेचं ज्ञान होतं. किती भाषेचं ज्ञान होतं? छप्पन्न भाषेचा केलासे. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्या महात्म्याला छप्पन्न भाषेचं ज्ञान होतं, तरी सुद्धा त्या महात्म्याने ज्ञानेश्वरी मराठीत लिहिली. ही तुमच्याने माझ्यावर केलेले उपकार आहे महाराज. विठाला विठाला विठाला. म्हणून जगद्गुरु तुकोबराय सांगतात मला संताच्या स्वाधीन कर. एवढंच नाही, संताच्या स्वाधीन करण्याची ताकद तुकोबराय सांगतात, कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, हा अभंग वाचा. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी. तुम्ही एकदा ठरवलं ना तर देवाची इच्छा नसली तरी देवाला माझा उद्धार करावा लागेल. म्हणून तर तुकोबराय सांगतात, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. साधूची संगत तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी खूप महत्वाची महाराज सांगतात. संत
संताचे संगती मनोमार्ग ग,
टाळ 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 हा
संताचे संगती मनोमार्ग ग,
संताचे संगती मनोमार्ग गती.
संताचे संगती मनोमार्ग गती, संताचे संगती मनोमार्ग गती,
माणसाने संताच्या स्वाधीन झालं की माणसाच्या जीवनाचा सुगंध येतो महाराज. तुम्ही किती जरी पाप केलं तर वाल्या कोळ्या इतकं पाप नाही करू शकत महाराज आपण. एक आपला असं आहे, आपण एक तर पापही करू शकत नाही आणि पुण्यही करू शकत नाही. मी तर मंडळीला विनंती करील, तुम्ही एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा की तुम्हाला भेटायला राम आला पाहिजे. शबरीसारखं पुण्य तुम्हाला आणि मला जमणार? मग तुम्ही एवढं पाप करा, आता म्हणतील लोक जीवा जीवाला बा थोडासा. तुम्ही एवढं पाप करा, एवढं पाप करा की तुम्हाला मारायला सुद्धा रामच आला पाहिजे. पण तुमचं आणि माझं असं झालं, धोबी का कुत्ता ना घर का ना घाटका. संसार करावं तर वित्त नाही, परमार्थ करावं तर चित्त नाही. संसार करायला जावं तर तिथं वित्त नाहीये आणि परमार्थात चित्त नाहीये. आणि परमार्थ असं सांगितलं की त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही ना आम्ही. आणि संसारात जर वित्त नसेल तर लोक तुम्हाला जे हरवी निघालत महाराज. धर धनवंता लागी सर्व मान्यता आहे, सब पैसे के भाई दिल का साथी कोई नाही. धर्म अर्थ काम मोक्ष, त्यामधला दुसरा पुरुषार्थ अर्थ आहे. कोणता आहे? म्हणून होईल तोपर्यंत अर्थाचा माणसानं थोडंसं मजबूतीकरण चांगलं केलं पाहिजे. कारण की लोक नुसतं म्हणू शकतात तुम्ही आवाजाचे जादूगार आहे. कोरोनाच्या काळात एका नाही फोन पे केलं नाही, एका नाही गुगल पे केलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये वाईट वाटतं महाराज मला काही गोष्टी. कोरोनाच्या काळामध्ये तमासगिरांना सुद्धा पाच पाच हजार रुपये भेटले महाराज. ते कलाकार आहे म्हणून त्यांना पाच पाच हजार रुपये सरकारने दिलं. अरे जे रात्रंदिवस लेकरा बाळायचा विचार करत नाही, संसाराचा विचार करत नाही, कुटुंबाचा विचार करत नाही, रात्रंदिवस या समाजाला संघटित ठेवण्यासाठी प्रयत्न करतात, रात्रंदिवस या तरुणांना योग्य मार्गदर्शन करतात, त्या महाराष्ट्रातल्या कोणत्याच गायकाला ना कोणत्या कीर्तनकाराला ना कोणत्या पखवाजाला मानधन भेटलं महाराज त्या काळामध्ये. मी खरं सांगू का तुम्हाला, काही गोष्टी खूप चुकीच्या झालेल्या, पण जाऊ द्या, तो काही आपला विषय. म्हणून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. दोन चार दिवसापूर्वी आमचे राजू महाराज थोरे वारले, सर्वांना माहिती आहे. एकदम चांगला व्यक्ती गेला. सगळेच म्हणायचे वाईट झालं, वाईट झालं, वाईट झालं. मी म्हणलो बा वाईट झालं म्हणण्यापेक्षा त्याला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. त्याला एक चार वर्षाची मुलगी आहे आणि एक पाच वर्षाचा मुलगा आहे. रडत बसण्यापेक्षा, शोक करण्यापेक्षा आपला मित्र आपल्यापासून हिरवला. प्रत्येकच महाराजांनी जर त्याला दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजाराची मदत केली तर मला तरी वाटतं रडण्यापेक्षा खरी श्रद्धांजली म्हणजे त्याच्या पोरीला आणि पोराला मदत करणे. महाराज खरं सांगतो तुम्हाला. आता एकोणतीस तारखेला त्यांच्या तेरवीचा कार्यक्रम आहे. मी सर्वच माझ्या महाराज मंडळीला विनंती करतो, आपण लोक रात्रंदिवस रोडवर आहे, आपण लोक रात्रंदिवस रोडवर आहे. आणि कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा. आपला एखादा महाराज संकटात असला त्यावेळेस वाद सोडून द्या आणि त्याला जवळ घ्या आणि त्याला मदत करा. बाकीचे लोक तर आपलं वाईट करण्यासाठी रात्रंदिवसच प्रयत्न करतात, पण आपल्या सर्व लोकांनी जर एकत्रित येऊन त्याला मदत केली, दुःखामध्ये जर तुम्ही एखाद्याच्या सोबत उभे राहिले ना महाराज, तर जीवनभर त्याच्यापेक्षा जास्त दुसरं पुण्यच नाहीये. विठ्ठल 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 विठ्ठल. कारण या जगाचा एक नेम आहे, जो वरी चळण गा तो वरी म्हणते माझा, मानती लहान थोर देह सुखाच्या काजा, इंद्रिय मावळली आला बागुलाजा, कैसा विपरीत झाला तुझी देह नव्हे तुझा. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, अंत हे काळीचे नाही कोणी. जन हे सुखाचे दिल्या अंत हे काळीचे नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. जोपर्यंत चलती तोपर्यंत लोक तुमच्या मागं पुढे, जोपर्यंत तुमचा आवाज चांगला आहे तोपर्यंत म्हणतील लोक तुमचा. अरे मी त्याही दिवशी दरकवाडीच्या कीर्तनाला जगन्नाथ अण्णाच्या पुण्यतिथीला मी बोलून गेलो. आमच्यासारख्या शंभड्या सुमड्या kirtan करायचं काय घेऊन बसले महाराज? ज्या जगन्नाथ अण्णाचं kirtan ऐकण्यासाठी दोन दोन तास अगोदर कीर्तनकार लोक येऊन बसत होते पैठणच्या वाळवंटामध्ये, त्या जगन्नाथ अण्णाला ज्यावेळेस अन्ननलिकेचा कॅन्सर झाला आणि त्यांचं बोलणं बंद झालं ना महाराज, बाहेरचे सोडून द्यावं, घरचे बी लवकर जवळ गेले नाही. म्हणून माझी विनंती तुम्हाला, सावध व्हा गड्यानो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. प्रमाण देतो तुम्हाला. संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी, तेथे रामनाम होईल श्रवण घडेल भोजन उच्चिष्टाचे. अरे वाल्ह्या कोळ्यासारख्या व्यक्ती जर या देशाचा आद्य कवी होऊ शकतो, हे फक्त संतामुळंच. आजामेळ्याचा उद्धार झालाय संतामुळंच. जेवढे काही लोक सुधारले ना महाराज, ते संतामुळे. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, जीवनात होईल तोपर्यंत संतांच्या स्वाधीन जा. अरे ज्ञानोबरायची संगत रेड्याने केली तर रेड्याची समाधी झाली हो महाराज. ज्ञानोबरायची संगत भिंतीने केली तर प्रदक्षिणा करत असताना भिंतीचं दर्शन घेतल्याशिवाय प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. ज्ञानोबरायची संगत फक्त पालखीमधल्या घोड्यांनी केली तर दररोजचे दोन लाख लोक त्या घोड्याचं दर्शन घेतात महाराज. मग देवाला विनंती करा, देवा तुला जर मला घोडं करायचं ना घोडंच कर, पण एखाद्या पाटलाच्या कोठ्यातलं नको करू. घोडं जर करायचं असेल तर ज्ञानोबराय तुकोबरायच्या सोहळ्याचं कर. देवा तुला बैलच जर करायचं असेल तर गाड्याचा बैल नको करू, बैलच करायचा असेल तर माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या पालखीचा बैल कर. म्हणून होईल तोपर्यंत जीवन संतांच्या स्वाधीन झालं पाहिजे. महाराज सांगतात, या संतासे निरवी हेची मज देई, अनेक दुजे काही न मागे तुझं. मागायची काय गरज? अनेक न लगे माईक पदार्थ ते ते माझे अर्थ नको देवा. संसाराविषयी काही मागूच नका, कारण संसार कोणाचा पूर्णच झाला नाही. आपल्या बापदाद्यापासून करत आलो हे आपण. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, हो देखत देखत ना तू पलटू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे. विषय विषयाचा पडी पाडू गोर परमार्थ लागे कडू कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. संसार आतापर्यंत कोणाचा परिपूर्णच नाही झाला. ज्ञानोबरायच्या दोन वेळा सांगतो, बा दुःखाचे केने सुटले, जे तर मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले हाट वेळे येणे, मृत्यूलोकी सुखाची कहाणी. ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैसे सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. मग संसार खोटा आहे, खोटा आहे, खोटा आहे. प्रत्येक कीर्तनकार कंबर बांधून तुम्हाला हेच सांगतो, संसार खोटा आहे. तुम्ही बी अशा माना हलवतात असं वाटतं कीर्तन संपल्यावर काही मला जातात ते. <laughs> मग कीर्तनकार सांगतोय, तुम्ही ऐकताय तरी तुम्ही संसार का सोडत नाही? याचं कारण आहे, सांगणाऱ्या कीर्तनकारानेच जर नाही सोडला तर ऐकणारे कधी सोडतील? संसारात अर्थ नाही म्हणून अर्थ कमवणारे कीर्तनकार जास्त झाले, त्याच्यामुळे संसार सुधरत नाही. आणि खरा वाटणं साहजिकच आहे. उदाहरण सांगतो तुम्हाला.